हाय, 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 हाय. शिरा रे पडलो या कावळ्यांवर. हं? वरसून कावळे आणि मागसून कुत्रे नुसते धावतात. हा? या आवाटकरांका सांगान ठेवलंय, गंगला इला काय कुत्र्यांका बाणान घाला. अरे हाड त्याच्या भरान ते का? हं? शिरा पडली भरान ती. खालच्या आवाटात गेलंय ती वहिनी खंय दिसली नाही, वरच्या आवाटात इलं. गे वहिनी, गे सुमती वहिनी, अगे ह्या बघ गंगला इला. अगे मासे घेऊन इला, पापलेट हा, सुरमई आणलं, अगे बांगडे आणलं. गे सकू वहिनी, गेली तरी खडे ही आवाटातली लोका. ओ भावाजीनू, शिरा रे पड. ए दादा, अरे मागची उधारी नंतर दे रे. मी काय पैसे मागतो? या गंगला कधी पैसे मागता तुमच्याकडे? हा, ये मारे, असो काय करतो? कोणाचीच जाग नाही, गेली तरी खडे. काय सांगा आता, हयच बसान वाट बघतोय, कोणतरी ये, कोणतरी घेत मासे माझे. ए दादा, ये मारे, हयच बसतोय हा. बेगीन बेगीन ये, बेगीन बेगीन ये, या गंगला हयच बसला. ए दादा, ये मारे, ये दादा, आवर ये. ये, ये मारे दादा, आवर ये. एवढा मोठा लावलाय वाटा, एवढा मोठा लावलाय वाटा, घे ना, घे ना, घे ना, घे ना, घे. अरे घे, अरे घे. ए दादा, आवर ये. ए दादा, आवर ये. एवढा मोठा लावलाय वाटा, एवढा मोठा लावलाय वाटा, घे ना, घे ना, घे ना, घे ना, घे. अरे घे, अरे घे. सुट बूटवाल्या पोरा, तुझ्यासाठी आणलाय मोरा. अरे ये मारे, ये वहिनी, ये मागे. सुट बूटवाल्या पोरा, तुझ्यासाठी आणलाय मोरा. एवढा मोठा लावलाय वाटा, एवढा मोठा लावलाय वाटा घे ना, घे ना, घे ना, घे ना, घे. अरे घे, अरे घे. ए दादा, अरे ये मारे, असं काय करतो? या गंगला वाट बघता, ये मारे. ये दादा आवर ये, ये दादा आवर ये. एवढा मोठा लावलाय वाटा, एवढा मोठा लावलाय वाटा, घे ना, घे ना, घे ना, घे ना, घे. अरे घे, अरे घे. अरे बाबा माझ्या, कोणाची खय जागत ना. खालच्या वाटा दिलाय, खालच्या वाटात नाही. आता वरच्या वाटात तरी जाऊया. थंय ती सकू वहिनी ना गावकरांची, ती घेतली मासे. ती रोज मासे खाता, तिच्याकडे जाऊ बाया. घेतली मासे. बेगीन बेगीन जातो. अगे बाय, बाय, बाय.
हो, पाताळ भुवनाचा त्याग केला. या मृत्यूलोकात पावलं.
तरी लोकांचा आवाज ऐका. मला हेका तरी मासे देऊया.
हे सुंदरी.
अरे, हसता.
वा वा वा. काय कुठं कुठं निघालीस? लगबगीनं निघालीस कुठं?
तुला माझा आवाज ऐका नेलं?
हा, तुझ्या आवाजाच्या दिशेनं माझी पावलं वळली.
काय सांगतो?
होय.
मरांदे, कोणी मासे घेऊक नाही, हेका तरी देऊया.
हे.
तुका मासे होय?
काय म्हणाली?
पापलेट, बांगडो आ, बांगडो.
मच्छीमाराचा तुझा धंदा?
होय तर.
वा.
आणि नाव माझा गंधा.
मला सांग, नाव काय म्हणाली?
गंधा.
वा गंधा. ऐक, पाताळ भुवनाचा त्याग करून मृत्यूलोकात पावलं पडली.
पाताळ भुवन असून इलो तू?
हिरण्याक्षाशी माझ्या देहाला संज्ञा.
खयचो यक्षा?
हिरण्याक्ष.
हिरा?
ऐ!
हिरो तू?
हिरण्याक्ष अशी माझ्या देहाला संज्ञा. ऐक, घाबरू नकोस.
नाही नाही, मी घाबरणार ना.
तुला काही उपद्रव करणार नाही.
तुझ्याकडे बघल्यावर एखादं भियानच मार.
हे सौंदर्य पाहिलं म्हणून तुझ्या सौंदर्यावर मी भाळून जाणारही नाही.
मग
हा तुझा मच्छीमाराचा धंदा असला तरी मी अयोग्य म्हणणार नाही, पण ऐक, इकडे अशी जवळ ये.
जवळ काय खुळावला हो काय?
मला सांग.
जवळ ये. तुका माशा वय तर गप गुणान घे आणि चाल
ए गंधे, मला सांग, तू भक्ती करतेस?
होय करतो करतो.
होय ना? मग मला सांग, कोणत्या देवतेची तू भक्ती करतेस?
देवाची भक्ती हेका हेका सांगा, हेका माशे होय तर माशे होऊ नको, ह्यो देवाची भक्ती विचारता. मी या भक्ती नारायणाची करतो.
कोण? कोण? तो देव नारायण याची भक्ती तू करतेस?
अरे देवाची भक्ती करते तर तू या ठेका पेवतो.
काय?
मी माझ्या देवाची भक्ती करतोय मारे.
ए, त्या नारायणाची तू भक्ती करते म्हणूनच माझ्या दरबारच्या मसाला
अरे हळू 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 हळू, तळपायाची आग नको, जाशी कायम तो तर आमका बोलत्या काय.
काय पाहिजे? ए गंधे, या वेळी या क्षणापासून त्या नारायणाची भक्ती बंद झाली पाहिजे आणि या हिरण्याक्षाची भक्ती सुरू व्हायला हवी.
खायच्या क्षणापासून काय काय सांगलं?
हा, माझी भक्ती.
तुझी भक्ती? तू खयचो देव रे?
ए,
तुझ्याकडे बघून तुला देव वाटत? हयते तुझे केस असे मोठे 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 मिशये, मोठे डोळे तुझे, आणि काय काय मोठा रे.
आजपासून मला देव मान. ए गंधे, माझ्या रागाचा पारा चढू देऊ नको. न पेक्षा इथं विपरीत काहीतरी घडेल म्हणून तुला सांगतोय,
काय विपरीत करतला तू? काय करतला काय या गांगल्याचा? काय करतला काय?
नारायणाची भक्ती बंद व्हायला हवी आणि माझी भक्ती व्हायला हवी.
आता तुका काय सांगता येत?
काय ते?
भाड्या पुढे ये असो. मी आहे ना, मी या माझ्या नारायणाचीच भक्ती करते, तुझी भक्ती करू काय असता
ए, काय म्हणाली? तुझ्या नारायणाची भक्ती बंद होणार नाही.
नाही होणार.
जर का गंधे नारायणाची भक्ती बंद झाली नसेल तर माझा नाविलाज
काय करतला? काय करतला का?
शक्ती सामर्थ्याच्या जोरावर तुला भक्ती बंद करायला लावी, माझी भक्ती करायला.
कोणा कोणा या गंगल्याक सांगता तू? या आवडणाऱ्यांका विचार.
हा,
या गंगल्याच्या सहसा कोण नादीक लागणार नाही, समजला का? भल्या भल्यांका मी ह्या केलं. हं?
काय काय केलंस? ए, ए गंधे,
तू या आई तसं पेवान दाखवू नको. तुका वाटलं पेवान दाखवलं मी भियात राह.
जर का भक्ती बंद होत नसेल तर याच्यापेक्षा हा हिरण्याक्ष काय घडवील याचा थांगना पत्ता.
काय करतलं काय तू?
काय करीन, काय करीन, काय जुलूम जबरदस्ती करून या भक्ती बंद करावी लागेल.
काय करतलं का? काय करतलं का? कोणा? बघतोय तुझा काय
जबरदस्तीनं भक्ती बंद करावी लागेल. करणार नाहीस?
नाही करूच.
भक्ती बंद होणार.
नाही करूचो.
माझी भक्ती करणार नाहीस?
तुझी तर मुळीच करूच नाही.
होय, या वेळी, या वेळी तुझ्यावर होय हा हिरण्यक्ष.
बापाशी, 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 बापाशी,
अरे सोड माझ्या.
बापाशी, बापाशी, बापाशी.
हात तरी सोड माझे.
वा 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 वा.
कोतल्या भियानो मधल्या घाबरता की मी इलोय.
माका वाटतं त्या खुळ्यान धरल्यान.
ए,
ए! मला सांग रे, हिला फरफटा फरफटा ओढत नेत असते वेळी मागावून येऊन लत्तप्रार केली.
काय ता?
कोण आहेस तू?
अरे बापूस.
कोण?
तुझो नाही, या पोराचो.
त्याचा बापूस आला की नाही त्याकाच माहिती.
या गंगेचा बाप.
माका एक सांग रे, ह्या माझ्या पोराच्या हातात धरून तिया जो फरफडत ओढी या स्वतः समजताय कोण?
होय. ए!
आरडा नको.
मी
तुझ्यापेक्षा माका आरडा घेता.
मी स्वतःला देव समजतोय, म्हणूनच या तुझ्या गंगेला
स्वतःच जर देव समजतो उतरतलय वलोनी फोडतलय कुलो.
सामोपचाराने
हे खंयसून देव वाटता माका तुया सांग.
हे खंयचो देव रे?
मला सांग रे, तू कुठल्या देवतेची भक्ती करतोस?
हा? ए, देवतेची खंयच्या कोणी भक्ती करूची?
होय.
खंयच्या घरात या कोण?
ए!
आधी मला तुझं नाव सांग.
काय पाताळ भुवन सम्राट हिरण्यक्षाशी माझ्या देवाला संज्ञा.
काय? पाताळ भुवन?
होय, पाताळ भुवनातून आलोय.
पाताळातून आलोय.
या मृत्यूलोकात आलोय.
तेव्हा या.
पाताळ भुवनात ज्या प्रमाणे माझी सत्ता चालते त्याच प्रमाणे या मृत्यूलोकात हा हिरण्य आपली सत्ता.
हा? ए! या मृत्यू लोकात जर तुझी सत्ता चलव गेलस ना, ईश्वराची कापा काढतो तशी कापा काढून द्यायचं.
कुणाची?
तुझी.
या हिरण्यक्षाची.
नाहीतर कोणाची?
ए, ए, ए.
हा.
ऐक.
या बघा, एक सांग रे, मी खयच्या देवाची भक्ती करतोय हे ऐका, तुका काय करूचा असा?
मला कुठल्या देवतेची भक्ती तू करतोय हे मला ज्ञात झालं पाहिजे.
अरे जेव्हा माका समजाक लागला, लहानाचो मोठो झालोय, आवशीन माझे बोटाक धरून चलाक शिकयले, तेव्हापासून मी एकाच देवाची भक्ती करतोय.
कुणाची?
कोणाची माहिती असा?
कुणाची?
कोणाची माहिती असा?
हा.
हडे हडे दाखवतोय तो बघ, तो नारायण.
अरे!
ए,
हे नव्हे.
होय, या नारायणाची भक्ती.
हा.
ए,
काय ते?
आजपासून, या क्षणापासून त्या नारायणाची भक्ती बंद.
ए, थांब!
आणि या हिरण्याक्षाची
भक्ती कोणाची कोणी करायची ती तो ठरवणार. ज्याला भक्ती करायची आहे तो तुम्हाला सांगणार.
ए, मीच तुला सांगणार आहे. ज्या अर्थी पाताळ भुवनाचा त्याग करून मृत्यूलोकात आलोय. होय.
पाताळ भुवनाचा त्याग करून मृत्यू लोकात दिले ती तुझी भक्ती करून घेऊ.
माझी
जमाचा नाही. आमच्या नारायणाची भक्ती सोडून आम्ही कोणाची भक्ती
जर का नारायणाची भक्ती बंद होत माझी प्रतिष्ठा जर का वाढत नसेल तर नाही, एकेकाला सोडणार नाही, प्रत्येकाला माझी भक्ती करायला लावेन.
काय करतलास तू? हा? अरे कशी तुझी भक्ती करूक लावतोय? आमच्या नारायणाची भक्ती कशी सोडूक लावतोय ती माका सुद्धा बघूची असा.
शबास! जर का सांगून ऐकत नसशील, माझा नाविलाज.
अरे वा!
हिरण्य काय करताय हे प्रत्यक्षानं पाहायचं असेल तर या वेळी चांडाळा तुझ्या समवेत द्वंद्व करून. होय.
माझ्या बरोबर लढाई करतो?
बापाशी,
ह्याची कशी कापा करताय?
हेका ना तुझे पराक्रम माहिती नाही.
ए,
तुकाच माहिती आहे, काय माहिती असतं?
कसो कापतलो बापूस माझो.
तो पाताळात पोहोचला होता.
माझी हिंमत.
मग बघूया, पाहूया काय करतस ती आता.
शबास! राजा सावकार.
वाटे जरा वाटे.
ये!
ए,
म्हाताऱ्या!
अरे तुम्ही हा पराक्रम बघ. ह्याची कशी कापा काढताय ती बघ.
बापाशी मार! अरे बापाशी मार!
अगो, पळ, पळ, थोडे पळ.
बापाशी! अरे बापाशी!
शबास!
बाबा, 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 बापाशी!
तुझ्या बापानं पळता पाय काढलाय. नाही, हिरण्य काय करतोय? प्रत्यक्षानं. ये, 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 ये.